माती टाकून केली कामाची माती. रेल्वे प्रशासनाचे पितळ उघडे. रेल्वे खात्याच्या इंजिनियरांचे नेमके शिक्षण काय हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं समोर येतोय. त्याला पण एक कारण आहे. आता ते कारण काय हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ बघणं महत्त्वाचं आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुका हद्दीत रेल्वे प्रशासनाचा भोंगळ कारभार चालला असून या दरम्यान तिथे असलेल्या अभियंत्यांना खरंच ज्ञान आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर अधिकारीही ह्यात सामील असल्यामुळेच असा कारभार चालू असावा. कोरेगाव तालुका हद्दीतील तारगाव स्टेशन ते कोरेगाव स्टेशन एकशे छप्पन्न व एकशे शहात्तर ह्या चॅनेजवर रेल्वे दुहेरीकरणाचं बॅलन्स वर्कचं काम चालू आहे. त्याचबरोबर टकलेजवळही एकशे त्र्याहत्तर आणि तीनशे या ठिकाणीही भरणीचं काम चालू आहे. कोट्यावधी रुपयांच्या ह्या कामात निव्वळ भ्रष्टाचार चालला असून मुरमाच्या नावाखाली माती टाकली जाते. मात्र उभ्या असणाऱ्या अभियंत्याला हे समजत नसेल तर त्याला अभियांत्रिकीचे खरंच ज्ञान आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. का अधिकाऱ्यांनीच आणि प्रशासनाच्या मर्जीने हा कारभार चाललाय? कोट्यावधी रुपयांचे हे काम JP इन्फ्रा या कंपनीकडे आहे. मात्र मुरुम फक्त वरून आणि आतमध्ये माती, जेणेकरून मुरुमवर टाकून ती माती टाकण्यात आली आहे. यामुळे माती झाकून जावी. एकंदरीतच कामाचा दर्जा पूर्णपणे ढासळलेला आहे. दरम्यान पत्रकारांनी सदर कामाबाबत विचारले असता अधिकारी बळवंत साहेब यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. सदर कामाचा दर्जा पाहिला गेला नाही तर मात्र रेल्वे विभागाचे भविष्यात मोठे नुकसान होणार आहे. मात्र अशा कामाचा दर्जा बद से बदतर असताना सुपरवायझर असणाऱ्या अभियांत्रिकी अधिकाऱ्याला समजत कसे नाही का? समजून न समजल्यासारखे काम चालू आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पाहणी करावी अशी सूचना स्थानिकांनी तसेच वंचित बहुजन आघाडीने केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय.
जी सर, आपका नाम?
मेरा नाम अनिल कुमार.
अ, आप क्या है इधर, क्या काम करते हैं इधर?
यहाँ पे साइकिल
साइट इंजीनियर हो आप. तो अ, क्या है, आपने कित अ, कब तक पढ़ाई की है?
एम टेक तो करिए.
एम टेक तक करी है, तो आपको अच्छी खासी नॉलेज होती है इस काम के बारे में.
हाँ, काम के बारे में, बट यहाँ आज ही मैंने ज्वाइन किया है ये इस साइट पे मेरा.
आज ही आपने ज्वाइन किया है, ठीक है. अभी आप बताओ, ये जो ये ये है, इसमें मट्टी है,
हाँ, क्या?
ये जो मुरुम दिख रहा है, मुरुम या मट्टी है?
मुरुम में.
हाँ, मुरुम है, वो दिख रहा है वो.
मुरुम में. हाँ, क्रेन.
हाँ, क्रेन के बाजू में.
हाँ,
और अगर हम वहाँ पे खोदे तो अंदर क्या है?
अंदर अंदर मिट्टी होगा, मुरम.
हम्म? मिट्टी है नहीं, मिट्टी ही है, हमने खोद के दिखाया है अभी इस जेसीबी से.
हम्म, हाँ भाई.
तुम्ही म्हणा की बाबा, आमचा काही संबंध आहे याच्यावर.
कन्स्ट्रक्शन JP कन्स्ट्रक्शनचं आहे. हा, आपलं काम फक्त ब्रिजचं आहे.
नाही झालेलं माती टाकलं हे तुम्ही सांगा मला, असं असं काम चालू आहे.
मुरुमाचं काम मुरुमाचं काम आपलं नाही.
मग ते मुरुम आहे का माती आहे? तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्ही बघताय, दिसतंय तुम्हाला.
सध्याला त्यांनी टाकलेला मुरुम आहे, आधीची माती होती.
हां, आधीची माती होती.
मग त्याची जुन्या ट्रॅकची आहे ना.
मग मातीवरच मुरुम टाकलाय का? वॉटरिंग किती केलंय त्याला, रोलिंग किती केलंय, काय काय कल्पना?
केलेलं आहे त्यांनी, त्यांनाच माहिती आता कसं आपण कसं सांगणार.
हा.